राळेगाव पोलिसांची कारवाई, अवैध देशी दारू वाहतूक पकडली तर एकूण मुद्देमाल तीन लाख सत्तावन्न हजार सहाशे जप्त. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ब्लू स्टॉर्म टीव्ही न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. राळेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैधरित्या देशी दारूची वाहतूक करणारी स्विफ्ट कार पकडण्यात पोलिसांना यश आले आहे. ही कारवाई तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री गार्डन तलावाजवळ पोलिसांनी केलेल्या नाकेबंदी दरम्यान करण्यात आली. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार कळंब येथून राळेगावकडे पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट कारमधून विनापरवाना देशी दारू येत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार सहपोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक बोरकर, सहफौजदार रामगडे, नागरिक पोलीस शिपाई विशाल कोवे व इतरांनी नाकेबंदी करून कार क्रमांक एम एच बारा के ई अठ्ठ्याऐंशी बावन्न थांबवली. तपासणी दरम्यान कारच्या मागील सीटवर पंधरा खाकी रंगाचे बॉक्स सापडले. प्रत्येक बॉक्समध्ये अठ्ठेचाळीस पव्वे, एकूण सातशे वीस नग एकशे ऐंशी एम एल देशी दारू गोवा नंबर एक संत्रा कंपनीचे आढळून आले. पव्व्याची किंमत प्रत्येकी ऐंशी रुपये प्रमाणे एकूण किंमत सत्तावन्न हजार सहाशे रुपये, तर वाहनाची अंदाजित किंमत तीन लाख रुपये असा मिळून एकूण तीन लाख सत्तावन्न हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. घटनास्थळावर प्रकाशाची व्यवस्था नसल्याने आरोपी व वाहनाला पोलीस स्टेशनमध्ये आणून पंचासमक्ष पंचनामा करण्यात आला. एक पव्वा रासायनिक परीक्षणासाठी वेगळा करून सीलबंद करण्यात आला. अटक अटक आरोपी जितेंद्र दलिक लढे, वय पस्तीस, राहणार कांडगाव, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा. शुभम प्रमोद कवडे, वय सत्तावीस, राहणार कांडगाव, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा. तसेच विनोद कुटे, वय चाळीस, राहणार कळंब, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. सदर आरोपी देशी दारू विनापरवाना बाळगून व वाहतूक करून महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट अ ई चे उल्लंघन करत असल्याने त्यांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. राळेगाव पोलिसांकडून ही कारवाई करण्यात आली असून पुढील तपास नागरिक पोलीस शिपाई विशाल कोवे यांच्यामार्फत सुरू आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.